आणि ती सारा गेम हुकोचे वाटते. या डंगऱ्याला बोलावलं ना तिनं बहुतेक कानात त्याच्या काहीतरी सांगतेच नाही, सांगतेच ना, सांगल्याशिवाय राहते काय? शांती म्हणून हात जोडायला बदमाश आहे ते, चांगले कामं होऊ नाही देत ना. आता हे माय चांगलं काम होऊन राहिलं वावराचं, ते होऊ नाही देणार ना शांतीचं, तर बदमाश आहे ते. पण नाही तेव्हा तरी बरं बुड्यानं फोन ठेवला घरी. चला तुम्ही शिवराला फोन लावतो आणि विचारतो काय चालू आहे तर. उचलणार रे बा, उचल ना लवकर, एकटा बुडा आला तर अजून पंचायत होईन. उचल लवकर फोन.
हा हॅलो, हा बोला बुडे बा.
बा बुडा नाही ना, बुडे बोलून राहिले ना बापा, सगळा सत्यानाश झाला ना इकडे, सगळा धिंगाणा वाजून राहिला ना.
काय झालं बुडे? हा कोणता सत्यानाश झाला, कोणता धिंगाणा लागला? स्पष्ट स्पष्ट बोल बा तू, काय
अरे बापा काय सांगू तुले, आपल्या सगळ्या प्लॅनवर पाणी फिरलं ना बापा रे, पाणी फिरलं ना, काय सांगू मी आता तुले.
पण काय झालं काय? हं काहून फिरलं पाणी? बुडा तर तयार आहे ना वावर इकाले, तू काय टेन्शन घेऊन राहिली बुडे तू? हा बुड्यानं कागद जमा करे सांगितलं बापा, आणि तू म्हणतो पाणी फिरलं प्लॅनवर, म्हणजे नेमकं झालं काय?
झालं काय? अरे बापा त्या शांतीचा फोन आलता ना बुड्याले, म्हणे बुड्याले की लवकर या तुम्ही माघारी, लवकर, जशा अवस्थेत असले तशा अवस्थेत या म्हणे लवकर, मला काम आहे तुमच्यासोबत. आता नक्की तेच काम असेल की नाही वावराचं, ते बैकून त्याचं काम करते आता बुड्याले, काय माहित बापा काय होते. काय तर बापा आता जीव धोक्यात आणि चिवडी खोप्यातच आहे बापा, काय करान काय नाही समजूनच नाही राहिलं ना. बुड्डा जर बदलला की नाही तर बस बापा कपाई भद्रा जात माया मग.
बुडे मग तू काय झपेल होती काय? त्या बुड्याला ओळखती ना बापा, शांती घरी चालला होता तो, एक दिवस फक्त एक दिवस निघाला नाही का? मी कागद तयार करून आलो इकडे, बुडे सही झाली असती झालं असतं बाबा मा नावा. हं पैसे गिसे घेऊन हां साऱ्या गोष्टी झाल्या असत्या ना. पण मग काही नाटक करायला लागत होतं, बुड्याला अडवा लागत होतं ना. पण नाही तर तुम्हाला नाटकं जमतात, नाही तर काहीच जमत नाही. कशी बुडी आहे बापा तू.
अरे बापा तुला असं वाटते का मी नळवलं नाही बुड्याले? बापा लय बोलली ना रे, लय बोलली मी त्या बुड्याले काही समाई, पण तो बुडा ऐकीन तास की नाही. त्या शांतीचं नाव काढता बरोबर तर बापा मी ना म्हटलं जाऊ नका त्या तिथं, मा अंगावर गुरगावला तो बुडा. सांग ना काय शांतीत पावर आहे अशी काय माहित बापा, बुडानी रात्रीच्या मागेच पैते बा.
फटकन आडवी पडती, पोट दुखून राहिलं, काही नाटकं करायला काय लागत होते? हं दवाखान्यात दवाखान्यात तर निघून गेला असता दिवस, इकडे आली असती लगेच सही झाली असती ना. म्या खरेदी खत तयार करून आलो ना इकडे. काय बापा एक दिवस नाही निघला. हं आता ती शांती काय करते न काय नाही, कशी देते बैकून आणि कशी नाही. हं
काय आडवे पडू बापा त्या बुड्या पुढे, ते बुडा ऐकणार नाही ना रे बापा. त्या शांतीच्या म्हटलं तर बापा असाच पाहिजे ना, शांतीचा फोन आलाही नाही तर म्हणते मी येतो शांतीच्या घरून. सांगा मी ना लय अडवलं ना बापा Shivlal रे, लय अडवलं ना, काय माहित बापा काय होते आता. Shivlal पुरा गेम फसला गड्या, काय माहित बापा आता हे वावराचंही काय होते आणि काय नाही, काही समजून नाही राहिलं बापा मला. टेन्शनच आलं रे Shivlal, टेन्शनच आलं मला आता. एवढा मोठा प्लॅन गड्या पुरा फसला ना रे बापा, आता कामच फसलं ना आता. पुरा गेम हा शांती बिघडून टाकते बा आता. फक्त एकटी शांती आहे ती बिघडवणारी, बाकी कोण नाही आलं मनात बापा, ती आहेच ना बायकोनारी.
बापा मला सांगता बरोबर, आता सात गेले आणि पाचच राहिले. काय मग आता पायाखालच्या जमीनच सटकेला आता. हं मस्त मेळ आलता ना बुडे, तुले जमवता नाही आला गेम. काय कसं काय केलं उकलं सारा आता. हं
अरे बापा Shivlal, त्यापेक्षा तर मी परेशान आहो ना रे बापा, मी परेशान आहो ना. आता कायच करू बापा, मला लस टेन्शन आलं गड्या. विचार येऊन राहिले Shivlal कोणते कोणते आता मनात. काय करू रे आता, काय करू मी?
नको करू बापा आता. बुडे बुडा घरी आला की बुड्या जराशे कान उचल. हा बोल त्या बुड्याले, अहो काय हो कसं काय हो ढमुक काय ढमुक काय, आणि नाटकं सुरू करून दे. आडवं देडवं पळणं गिळणं लढणं बोंबलणं. हा आता चुपचाप राहू नको. वावर कसं घेणं आहे आपल्याले. हा बुडा ठाकर नाही ना.
ना बापा रे, माही तर तमन्ना आहे ना, ख्वाहिशच आहे ना माही ते बुड्याला खाक करायची. आता काय माहित बा बुडं कसं येते घरी कसं नाही. एक तर मा मनात असा विचार नाही आला की बुडा गेला तर बुड्याच्या मागे तगड जाऊ दे म्हणून, काय बोलते काय नाही, शांती काय सांगते, असंही नाही आलं बा मा मनात.
काय सांगून मला फायदा. हा तटी झसप लागेल ती बुडे तुले. तू नावाचीच कमलायस फक्त, नाही तर आडवी उभ आडवी उभी कुत्त बुडे तू. आणि आता काहीच नाही झालं तुझ्या यानं. हा बुडा तिकडे जाऊन राहिला तर माणसानं कसं काय झालं धतिंग करायला लागत होतं, पण नाही ना, अटी नाही जमणार आपल्याला धतिंग. चांगल्या कामात धतिंग येईन फक्त. अशी बुडी येशील तर असो वा, कोणताच प्लॅन सक्सेस करत नाहीत बुडे तू. मागही केला नाही आता जाई नाही.
आणि बापा Shivlal आता जे झालं ते झालं बापा, आता जरा शिक चुकी आहे बाबा, बस बाकी काही नाही बा. मी बुड्याला जाऊ दिलं तेवढंच झालं माझ्या ना. आता मी जाऊ द्यायला नव्हतं पाहिजे. आता जाऊ दे बा, आता बुड्या आल्यावर समजेन बा आता काय आहे काय नाही आता बुड्याच्या मनात. तर लोक तर काही समजत नाही आता.
बुडे आता त्या बुड्या लक्ष ठेवा, काय म्हणते काय नाही तर. हा ठेव आता फोन, मी तशील ऑफिसला.
हा ठेव बापा फोन, पण कसं ते बी काम करूनच घे बरं तू, पुरस करून येजो बापा. पाहू मग या बुड्याचं काय आहे तर.
अह इकडलं करतो मी. हा
बऱ्या वाण्याच्या डंगऱ्या, थांब रे तू, थांब ना, घरी ये ना फक्त, सांगतो ना तुला काय आहे तर. नाही बी गावातून एक चक्कर मारून येतो, काय आहे काय नाही गावात चालू ते पाहून या लागेल ना आता. आणि ना सगळी आग लावली ना, तर काय माहित बापा बुड्याच्या मनात काय बसते तर काय माहित आता, लक्षात काय घालते ते शांती तर. शांती म्हणजे शांती आणते.
अरे बा Shivlal काय म्हणते रे बा बुडी, काय खबर दिली बुडीनं?
गड्या बबन घोर झाला गड्या. बुडी लय चिंतेत आहे आता, म्हणून तो बुडीनं घायबर घायबरनं फोन केलता आपल्याला. काय वावर निसटते वाटते गड्या, घोर होऊन राहिला.
अरे बा पण काय घोर झाला रे बा, काय झाला? हा काऊन एवढा बुडीनं फोन केला तुला तातडीनं? हा काय लेका माणूसात मुले ऐकू देत नाही बा, स्पीकरवर फोन टाकायला पाहिजे ना.
बा काय स्पीकरवर फोन टाकू बा, मास तर मला सुधरून नाही राहिलं बा. आता चार घरचे उसने पैसे आणले बा, आता घोर होते का काय माहितलं का. वावर नाही भेटत गड्या आपल्याला. बुडीनं खबरच तशी दिली ना गड्या जबरदस्त. काय मला तर टेन्शन वाढलं गड्या माया आता.
वा काय झालं हे तर सांगशील. हा काय म्हणजे बुडा ऐकत नाही म्हणते का वावर? हा की बुडीनं काही केलं अजून घोर? काय बुडीनं सातवा महिना कॅन्सल केला काय?
वा बुडीचा तर काहीच रोल नाही, बुडी तर आपल्याच इकून आहे ना, म्हणून तर बुडीनं खबर दिली की नाही. बुडीले तर असं वाटते बुडा आज खलास झाला चालते, पुरा खाक करणं आहे बुडीले. घर दार वावर फावर एका इटाक करून बुडा फक्त भीक माग्या लायकीचा ठेवणार आहे बुडीले. हा बुडी तर आपल्या कोणूच आहे.
मग झालं काय?
अरे बापा ते डोंगर वय वय करते ना, त्या डोंगरेले शांतीचा फोन आलता ना त्या शांतारामच्या बायकोचा. हा
काय म्हणली Shantabai, काय म्हणी? बुडीने ऐकलं असेल ना?
अरे बापा त्या Shantabai नं त्या बुड्याले घरी बोलवलं. काय काय माहीत आता खिचडी शिजवते तर ते सांगीन बुडे बा वावर विकू नका, सातवा महिना जंक्शन करू नका, हा घरातल्या घरात करा, फलानं करा, समजून सांगायला तुला माहिती आहे ते दोघं नवरा बायको कितीच पटायतात.
मायला का मला असं वाटलं चुपचाप चुपचाप होईन सार साऱ्या गावाला माझं होऊन राहिलं गड्या. आता या शांतीने उडी घेतली का म्हणतात काय? आता या शांतीचो गेलो कोण कोण सांगितलं या शांतीले? या कमला बुडीने जाऊन होतं द्यायला पाहिजे मग त्या बुड्याले तिकडे Shantabai च्या घरी. हा काही गरज होती का? त्या बुडीनं ओढून धरायला पाहिजे होतं, पण हे बुडी कधी कधी ढिले दोऱ्या सोडून देते आणि मग बसते आपल्याला फोन लावत.
बापा बुडीनं लय अडवायचा प्रयत्न केला पण ते बुडं हातात बुडीनं बापा हो मारायला आलं त्या बुडीले सांग तू. हा बुडीचं काहीच ऐकलं नाही त्यानं. नाही नाही म्हणे Shantabai पोरगी आहे म्हणे, मी तिच्या घरी जातो, तू काय सांगून राहिली हो म्हणे नकट्या नाकाची म्हणे खेळले हा शादवलं त्या बुढीले. आणि ते बुढीचं फुल फोर्स लागला तिनं अडवायले, पण ते बुड्यानं ऐकलं नाही ना.
आता हे डोंगरी लय नाटकं करते बा, आणि आता जे नाटक जमलं नाही का गंमतच. ओ मावो मा पोट डोकून राहिलं व, असं झालं मग इकून चमकत निघून राहिले व, तिकून निघून राहिलो व, पाठ डोकून राहिले. कोणाला काय झालं तिथे रोग आलता काय? हा बुडं जाऊन तरी द्यायला लागत ना. आता शांतीनं बैकून दिलं की ते बैकलं इचकलं वावराचा. आता आता सौदा ध्वनी नाही, ते बुडं येतही नाही आता खरेदीवर, इकतच नाही ते वावराचा डोंगर.
नाही आता तिथे माझ्या डोळ्यासमोर दिसून राहिलं मला काही आपला सौदा होत नाही. या बुढीनं सारा गेम केला या कमला बुढीले काही जमतच नाही कोण्या गोष्टीचं. नाही तर भलती नाटकं करते, नाही तर काहीच करत नाही. हा नाहीतरी तू पोटोशी होती ना गं मधात लोळून घे लोटांगण घेते ओ व हो व आलं आलं हो बाबा झालं हो पोट दुखून राहिलं व. पण काय सगळी नाटके आव्हानाची अटी नाही जमलं ती नाटक.
पण संधी गेली रे बापा, या डोंगरीमुळे गेली. या डोंगरी खुश झाली असती, आपणही खुश झालो असतो, साधं तीन पैशात वावर भेटलं असतं. पण काच काही रे बा, या बुडीन सारं पाणी फिरवलं बा.
त्या कमला बुढीनं आपलं कोणतं सारखं उदेल नाही अदलो, कोणतंच नाही. कोणी याच्यात थेटच करते ही. आता येल संधी हिनं गमवली, अर्धे पैसे तिले भेटले असते, अर्धे आपले राहिले असते, हा गेम मस्त फिक्स झाला असता. पण नाही ना, जमलंच नाही ना तिले. तिले आता आवडत नाही आलं त्या बुड्याले.
जाऊ दे आता, तो विषय झाला तो झाला, पण आता कसं खरेदी खतचे काम कागद आहे की नाही आपण पुरे करूनच घेऊ. आला इकून तिकून टाईम समजा अचानक जर आला तर खरेदी कागद जर आपल्या असले झटकन खरेदी होऊन जाईल ना. हा टाइमपास होणार नाही का?
खरेदी कागद करशील हेवाळ्या, पण मग याचा खर्च कोण देईन? आपल्या उरावर पडीन ना. हा पंधरा हजार रुपये लागतात ना कागदाईले, हे पैसे कोण देईन?
ए त्या डोंगरीजवळून वसूल करू ना रे आपण, तू काय टेन्शन घेऊन राहिला, तिच्याकडून वसूल करू. हा तू बा आता फक्त कागद तयार करून घे. आला जर मिळतं रातोरात काही पलटवलं बुडीनं तर तिकडे नाटक. हा आता समजा फिरेल आहे, पण रात्री जर जमवला बजेट तर बुडीनं मग त्यावेळेस कागद कामात पडतील ना आपल्या, जातील आपल्याला पंधरा हजार रुपये. पण कसं काम फिक्स होईल ना आपलं.
बरं चाल चाल आता तू म्हणतो तर कागदच करू आपण तयार. चाल खरेदी खतच घेऊ का तयार करू, मग पाहून घे पुढचं पुढे. काय जर जायचं रात्री जाऊन पुढे सही घेऊन येऊ त्या कागदात. हा मग पुढे पाहून पाहिल्या ते
हो चाल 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 शिवला.
माझ्या काय कमलीन सारा धिंगाणा गेला रे गड्या, कमलीन धिंगाणा गेला सारा.
पाय हो पाय हो डंगरी काय ताल करून राहिली तर गाऊन घेऊन घालून फिरून राहिली माझ्या गावातून. इले तर जराशी काही लाज नाही ना माझी वय काय करून काय राहिली, काहीच अक्कल नाही जराशी काही इले. पाय ना पाय ना तिच्या डेबोला किती येईल तर पाय ना कशी फिरून राहिली गावात, तर लाजही नाही वाटू राहिली ना माझ्या जराशी. पाय ना कंबरवर हात आणि चालली मोठी ठाकत ठाकत लागे गावातून. बुडे कुकडे चालली कुकडे चालली बापा गावातून चक्कर मारत? जवळ झाली बापा गप्पा गोष्टी मारायले, म्हटलं घरी काय बसा जा आता बायाजवळ बोला काहीतरी म्हणून आली मी आता. आत्या हे काय चित्रंग लावलं बापा घाललं तुम्ही, हे शोभते काय? तुमची वय काय बापा, तुम्ही करून काय राहिले एवढं मोठं पोट आणि ते बी चालले तुम्ही गावातून चक्रा मारत, हे शोभते का तुम्हाला? काय आहे माय बाई शोभ्याचं नाही शोभ्याचं. आता मला चांगलं वाटून राहिलं गाऊन घाललं, मी घालून राहिली, तुमचं कोण पोट दुखून राहिलं? तुम्हाला एवढं वाटते तर तुम्ही घाला ना गाऊन, तुम्हाला कोणा मना केली? तुमचे नवरे नाही म्हणतात काय? तुमचे नवरे घालू देतात तुम्हाला? मा बुडा तर मला घालू देते बाई, मा बुडा म्हणते की जाय बापा घाल तू, तुझ्या मनानं कर काय करायचं आहे तर. गावातल्या जवान बायाले दिवस आहेत ना त्या नाही गाऊन घालून राहिल्या आणि तुम्ही गाऊन घालून फिरून राहिल्या माबी, ते बी बंद्या गावाला चक्कर मारून राहिल्या, शोभते काय तुम्हाला? पहिले का मी मना केलं माय बाई, ते नाही घाला गाऊन, मला काय आले बाया म्हणून राहिल्या काय सांगा माय बाई, जो तो आले की गाऊन घालून राहिला गाऊन घालून राहिला. अरे मला चांगलं वाटते, मा बुडा मला घालू देते तर तुमचं काऊन पोट दुखू देता तुम्ही? आता या वयात मी घातले ते काय ते मला दिवस आहेत ना म्हणून मी घालून राहिली गाऊन, नाही तर मीनच कुठे घातला असता. आता मला जरासं मोकळं पाहिजे म्हणून घालून राहिली मी. गावात शोभत नाही हो माय बाई असं काहीच माई घालणं हे. हे का शहर आहे का आपलं? शहरात तर डंगरे डोंगरे घालतात, मग काही जमाई जीन्स पॅन्ट घालतात, ते कोण नाही काही म्हणत, पण गावात घातलं की नाही असं चित्र मग गावातले म्हणतात सगळे की हे काय घातलं हे काय घातलं, म्हणून कसं हे घालायला नाही पाहिजे तुम्ही ना. हो बाई आत्या हे घालायला नाही पाहिजे तुम्ही ना, हे घालू नका आता, आज घातलं तर घातलं, आता घालू नका पुढे, हे चांगलं नाही दिसत तुमच्या अंगावर, हे काही तर माहित दिसता तुम्ही याच्यात. आणि ते बी एवढं मोठं डेबुल यायला आणि तुमचं पानं कसं पोट दिसून राहिलं पुढे याच्यात तर. आपली साडी बरी आहे बापा, साडी तर मस्त दिसता तुम्ही. आता मी नका पाहिलं नाही का तुम्हाला साडीवर किती मस्त दिसता तुम्ही, हे घालत नका जात बाई आता तुम्ही, चांगले नाही दिसत तुम्ही याच्यात. बाई लावलं तुम्ही ना साडी घाल साडी घाला लागत होती म्हणून, आता त्या साडी घातली की पेटीकोट घाला लागते तर मा पोटाला कापे पडतात ना, आणि कापे पडणं चांगलं नाही ना, ते चांगलं नाही ना म्हणून मी घालत नाही, तुम्हाला तेवढे समजत नाही. बिना पेटीकोटची साडी घालू शकत नाही ना, सांग मग मी काय करू आता, मग गाऊनच घाला लागेल की नाही मले, म्हणून मी गाऊन घालून राहिली. उद्या माय बाई तुमच्या मनावच करता तुम्ही, किती काही सांगून तुमच्या काही डोक्यात फरक पडत नाही, तुम्हाला जे करायचं आहे तुम्ही तेच करसान आता. जा माय बाई घाला गाऊन घाला, काही घाला माय बाई, जीन्स पॅन्ट घाला आता आणि फिरा गावातून, आम्हाला काही घेणं देणं नाही माय. पुढ्याने मला जीन्स पॅन्ट आणला की नाही तर मी घाली ना, आणि बंद्या गावातून एक चक्कर मारीन आणि तुम्हाला दाखवायला आणि काय करता तर करा मग.
बुड्यानं मला गाऊन आणून दिले तर मी घालून राहिली बापा. आता तुमच्याही नवऱ्यानं तुम्हाला दिले की नाही तर तुम्ही बी घालत जा, असं नाही नाही नका करत जाऊ. मा बुड्याला मी तर सांगले नाही, मा बुड्याला समजलं इथं पोट यायला आता इले जरासं मोकळं खुली हवा लागू द्यायला लागते म्हणून मला गाऊन आणले बुड्यानं. मा बुडाला समजदार आहे, मला समजून घेते ना बुडा, म्हणून आणले बुड्यानं. माहित आहे ना किती समजदार आहे बुडा तर, तूच बावन ना, तूनच भांडू भांडू बुड्याला आणायला लावलीस ना जाऊन पिक्चर पाहतं आणि तशीच अनुकरण करतो तू. माहित आहे ना पिक्चरात काही घातलं पाहिजे ना, मला हेच पाहिजे, मला हेच लागेल असं करतो ना. त्या काही नांदी लागायला पुरत नाही माय बाई, हे हिची सांगते बांडी घोडी, इले किती काही सांगून हे हिच्या मनातच करेन ना, आपल्या तोंडाची बाब का माता फालतू ये. तर मग आता हिच्या सातव्या महिन्याचं काढतो मी आता, बैकून देऊन येईल जरासं. अ आता काही सातवा महिना करता की नाही की हे डेबुला घेऊ घेऊच फिरता गावातून? सातवा महिना करतो नाही तर काय तर मामी, तुम्हाला काय वाटते करत नाही मी? चांगला जंके आहे सातवा महिना करणं. काय तुमच्यासारख्या बायानच करा का जेव्हा नाही ना सातवा महिना, आमच्यासारख्यानं कधी करा सातवा महिना? ते बी मला दिवस राहून राहिले या वयात, नवायची गोष्ट आहे म्हटलं, कोणाला राहतात का दिवस या वयात, राहतात काय? हो बाई आता ते बी खरंच आहे तुमचं गड्या, खरंच आहे. या वयात तर कोणाला दिवस नाही राहत, पण तुम्हाला राहिले मानना लागेल पण तुम्हाला खरंच. सातवा महिना चांगला करा बरं तुम्ही, तुमच्या सातव्या महिन्याची गाव पंगत झाली पाहिजे बरं, सगळं गाव जेवलं पाहिजे चांगलं, ते बी कसं मस्त गोड गोड ठेवजा काहीतरी त्याच्यात, गुलाबजामुन रसगुल्ले असं ठेवजा, नाही तर मग काय कोळलं कोळलं. अ तुमचा काय सातवा महिना केला शिन व, माया सातवा महिना फक्त पहा तुम्ही कसा आहे तर जल्लोष आहे जल्लोष माया सातव्या महिन्यात, सगळं मस्त गुलाबजाम बर्फी जे म्हणसान ते आहे ना, बफे सारखं आहे, बफे सारखं आपलं जेवण सातव्या महिन्याचं. बुड्याच्या किडनी ऐकून करते का बाई बाई सातवा महिना तिचा आपल्याच भांडण आहे ना माय तिले, बफे सारखं जेवण आहे म्हणते, बफे सांग आता हे डंगर बुडा बफे सारखं जेवण देते काय? तुम्हाला मी निमंत्रण देऊन ठेवतो बरं, सातव्या महिन्याला ये जा माय आता, नाही तर मग काय येसान नाही जासान वावरातच. हा ना येतो ना आम्ही तुमच्या सातव्या महिन्यात येऊ नाही का, येतो आम्ही, काही टेन्शन नका घेऊ. तुम्ही कुकडे चालले होते, जा बापा तिकडे जा आता. का मग आता काम सरून वैद मरू आहे की नाही, तुमचं काम झालं विचार ना आता गेलं बुडीला हकालन मग आहे की नाही, बरोबर आहे तुमचं? कामं राहिले ना आता म्हणून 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 राहिले मी तुम्हाला. हा माय करा करा कामं तुमचे, किती कामं राहिले तर.
आता अर्जंटमध्ये फोन करून काले बोलवलं बाबा तू ना? हा काय काम होतं एवढं अर्जंट?
बुडे बा तुम्हाला अर्जंट बोला नाही तर काय तर तुम्ही काय लावला बाबा हा धिंगाणा घालला? हा काय लावला हा धिंगाणा घालला गावात? समजते की मस्त की नाही बा तुम्हाला काही?
काय केलं बाबा शांता मी ना असं? हा कोणता धिंगाणा घातला बा गावात? असं असं बोललो का बाबा पोरी? हा असं काहीच काही? हा मी ना काहीच नाही केलं ना बाबा, काहीच नाही केलं ना. तुला कुठं सांगितलं बाबा मी ना काही केलं तर?
कोणाला काय आलं सांगा लागते, गावात सगळी चर्चा चर्चा चालू आहे तुमची.
मी ना काही केलंच नाही तर काची चर्चा चालू आहे, मला काही समजून नाही राहिलं बा. हा तुला कोणी सांगितलं काय बा? हा
नाही काय तुम्ही तर काहीच नाही केलं काय? ते वावर कोण काढलं मग इकडे, ते वावर कोण काढलं इकडे?
अरे बापा तो शांता वावराचा विषय काय आता काय करू शांता सांग बा. आता माझं पर्याय नाही ना, एक तर मी कामाला जाऊ शकत नाही, कामाला गेलो तर पैसा येईल. हा माझा वावर इकल्याशिवाय माझं पर्याय नाही बाबा. हा काय खाऊ मग, काय खाऊ?
अदलोक तुम्ही वावरात गेले नाही तर मग अदलोक काय खाल्लं तुम्ही ना? वावर ऐकू ऐकूच खाल्ले काय? अदलोक तुम्ही ना वावर ठेवलं ना जपातून, मग आता काहून निघून राहिले तुम्ही? काय कारण आहे? तुम्ही लपू नका बाबा पासून काही, खरं खरं सांगा मला काय आहे तर.
नाही ना शांता, तसं काही नाही ना. मी आता दुसऱ्या कारणासाठी कोण्या मला काय शोक नाही काही नाही बापा, पण आता कसं माझ्यानं कामधंदा होत नाही बापा, काय करू? हं? आणि पोटाची खडकी तर भागूनच आहे. आता ही वावर इकल्याशिवाय माझं वय आहे पर्याय नाही बापा. दोन पैसे वावर इकून येतील ना माझं. आता पुढे दवाखाना काही आहे काही आहे.
खरं खरं बोला बा तुम्ही काय आहे तर. मला जर पोरगी मानत असाल की नाही तर तुम्ही खरं सांगसान, खोटं बोलू नका तुम्ही बुढे बा. मला खरं काय आणि खोटं काय सगळं समजते, पण मला तुमच्या तोंडातून ऐकायचं आहे खरं काय आहे तर. अनलोक तुम्हाला वावर इका नाही वाटलं आणि आता तुम्ही ना एकदमच निर्णय घेतला बापा, तर काय तर माझ्यानं काम नाही होत आणि मग मी खाऊ काय, त्याच्यासाठी वावर इकून राहिले का तुम्ही? खोटं नका बोलू बुढे बा, तुम्ही खरं खरं सांगा काय आहे तर.
काय सांगू शांता, काय सांगू? हा आता मा बुडील्यात कमलील्यात दिवस, आता तिचा दवाखानाही चालू आहे. हा उसने पैसे मागू मागू दवाखाना करून राहिलो. एक तर दवाखाने प्रायव्हेट आहे. आता ते म्हणते सातवा महिना, आता नवाईचा आता कोणाला वाटते ना. हा सातवा महिना करत आता सारं जगच करून राहिलं बापा. तिली हाऊस सुटली, आता ती सातवा महिन्यात नांदा लावून राहिली. आता माझं नाहीत पैसे, मग आता काय पर्याय नाही ना माझं, म्हणून बा मी वावर काढलं बा इकरी.
ओ बुढे बा, तुम्ही ते तादळल्या सातव्या महिन्यासाठी वावर इकून राहिले काय? मग साधं सुधं करता नाही येत काय? हा, सातव्या महिन्यासाठी वावरच इका लागते असं काही आहे काय?
शांता, ते सातव्या महिन्याचं जाऊ दे, हा तो नाही केला तरी चालेल, पण मग आता सांग, आता डिलिव्हरी तर करावंच लागेल की नाही? हा डिलिव्हरी, आता डिलिव्हरीवर खर्च येत नाही का? मग कुठून आणू पैसे सांग ना, कुठून आणू? हा एक तर मा वारस जीवन राहिला ना. हा सांग आता, हा डिलिव्हरीला पैसा लागतेच ना मग वावर विकास लागेल ना आता.
बरं, सातव्या महिन्यासाठी नाही इकून राहिले मग तुम्ही वावर, मग डिलिव्हरीसाठी इकून राहिले काय? डिलिव्हरी सरकारीमध्ये होत नाही काय? सरकारीमध्ये तर किती डिलिव्हरी होतात बाबा, आणि तुम्हाला काय करू नाही का मग?
शांता आता जाऊ दे ना बाबा, जाऊ दे ना आता, एकर जाईन कुठे विचार करून राहिली. हा, जाऊ दे ना आता, त्या कमलीची इच्छा मा बुडीची तर पुरी करतो ना बापा, जाऊ दे ना.
तुम्ही त्या बुढीच्या इच्छा पुढे झुकले का मग? बुढीची इच्छा आहे असा सातवा महिना करायची आहे की नाही, प्रायव्हेटमध्ये डिलिव्हरी करायची, मग त्या बुढीचे सगळे हट्ट मानून राहिले तुम्ही आहे की? मग तुम्हाला नाही म्हणता नाही येत का?
कितीक नाही म्हणतो शांता सांग ना, ते गोटच नाही घेत ना बाबा. तिले कोण ऐकून दिलं काय माहिती, ते म्हणते माझ्या सातवाच महिना कर, गावा पंगत दे. हो आता डेकोरेशन बी चांगलंच पाहिजे तिले सातव्या महिन्याला. मग आता पैसे नाही आहे. हा तळावर उड्या मारून राहिली, आता पोटात लेकरू आहे, एक तर काही म्हणता येत नाही. हा मारा तिनं लेकरावर पोटावर बुक्का. हा मग माझ भाऊ तीन की नाही सारं, म्हणून मला काही बोलता येत नाही बाबा जास्त.
मग काय बुडे बा, तुम्ही त्या बुडीचे हिटगे लाड पुरसान काय? हा कदलोक पुरसान हे आणि एकर भर वावर आहे इकला समजा, मग कदलोक पुरीन ते तुम्हाला, कदलोक पुरीन ते? आ वावराचे पैसे सगळे चेक झाले की मग काय करसान? मग डबल बुडी म्हणेन की एकर का, मग तेच काम करसान का तुम्ही वावर इक्याचं?
नाही शांता, लोक डिलिव्हरी फिलिव्हरी लेकरू मोठं होते बापा. हा लय दिवस पुरतात ना ते पैसे, जाऊ दे ना आता. हा कायच करतो जमीनचं, हा लेकरू महत्वाचं, त्या कमलीची तब्येत महत्वाची बापा, जाऊ दे ती इच्छा पुरी करतो मी. हा, जाऊ दे बाबा शांता, तूही डोक्याला ताप नको घेऊ, मी घेत नाही बाबा, सोडलं म्या.
मी बुडे बा हे बाळपणा करू नका बरं. मा म्हटलं आहे का ते बुडी तुम्हाला फसवून राहिली आहे, तुमचं वावर सगळं गळप करायचं नांदी आहे बरं ते बुडी. तुमचे कसं बै बी जाईन बैचे वाकाई जाईन, मग मागा लागेन तुम्हाला भीक गावात, मग कोणी भीकही देणार नाही.
शांता अशी कशाला करीन व शांता, काही बोलतं काय तू, काही बोलतं काय?
काही का आले बोलू मी बुडे बा? हा तुमच्या नातापासून तुम्हाला तोडलं की नाही त्या बुडीनं? हा त्या नाताला काढून द्यायला लावलं की नाही बाहेर, घराच्या बाहेर दिलं की नाही काढून तुम्ही ना? मग तिचं ऐकून तिचा नातून तुम्ही राहत होते तर तुम्हाला कोणत्या गोष्टीची कमी पडली काय? त्यानं कमी पडू दिली का कोण्या गोष्टीची? आणि तुम्ही ना बाबा बुडी आणली नाही तर तुमच्या लागे एकरभर वावरच निघलं बाबा हे केले.
नाही नाही शांता, कोण्या गोष्टीची नात्यानं कमी पडूच दिली नाही, पण आता काय करू सांग ना. मी आता कसं चमेला बा दोघंही, हा इकून बुढी आहे इकून नातू आहे, काय मला काही सुसून नाही राहील.
ए वावर फावर इक्याचं नाटक तुम्ही बंद करा आणि त्या बुडीच्या म्हटलं काही होले होन जे जे करू नका. हा तर तुमच्या नाताचं राहिलं लगन आणि वावर गेलं तर लगन काही होणार नाही आणि काय मग काही खरं नाही बरं पुढे. हा सांगून राहिली तुम्हाला. ते बुडी कोणाच्या मागे जाईन चाट मारून तर तुम्हाला कसं माहीतही पडू देणार नाही, सांगणारही नाही म्हटलं. त्या बुडीचा प्लॅनच तो आहे, पण तुम्हाला कसं समजून नाही राहिलं ना ते ते बुडीच्या प्रेमात तुम्ही कसे धुंद व्हायला ना.
बरोबर शांता, तू मला लक्षात आणून दिलं, मग आलं लक्षात आता. आता नाही इकत मी वावर फावर, पण आता लग्न करीन सारं करीन मग पाहिन बाबा पुढे. आता नाही, आता कानाले हात, आता त्या बुढीच्या नांदी लागतच नाही मी, अजिबात नाही. हा आता बिमारी पडली आणि तिचं पोटही दुखलं, सरकारी दवाखान्यात घेऊन जाईन मी दिले.
ते तर काय तर बुडी बा तसंच करा तुम्ही. सरकारी दवाखाने कायसाठी करेल लागतं, कायसाठी करेल लागतं इथं चालले आपण प्रायव्हेटमध्ये, नसताचे पैसे कमावणार बा हे.
हो शांता, तू म्हणशील तसं बाबा, तू म्हणशील तसं.
चला मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला पटकन सबस्क्राईब करून टाका.